भातशेतीला हा करपा रोगाचा प्रादुर्भाव होतोय, काय सांगाल?
तर खरोखरच आम्ही जे शेती आता केलेली आहे, जूनमध्ये लावलेली आहे, परंतु ते आता करपे रोगामुळं तिचा सत्यानाश झालेला आहे. तेव्हा तुम्ही खरोखरच येऊन पाहणी करावी. आम्ही शेतकरी बुवा शेती करतो, त्या शेतीत काय निघाले किंवा कसं पुढे आम्ही काय करू शकतो. आमचं शेतीवर जगणं असतं ना शेतकऱ्यांचं, तर तुम्ही ती पाहणी करावी, येऊन प्रत्यक्ष बघावं.
पावसाचं काय वातावरण?
पाऊस पाऊस बराच लागला ना, त्याच्यामुळं शेती वाहवली, पण असं नुकसान झालं.
आता उन्हाचा काय
आता उन्हाचा करपा रोग पडलेला आहे, त्याच्यामुळं शेती गर्भातच ही झाली. त्याच्यामुळं ती ना आता पुढं जगणं कठीणच आहे. म्हणजे शेती नाही तर काय आम्ही खाणार का शेतकरी? तर तुम्ही येऊन त्याची पाहणी करावी, एवढंच इतकं मी बोलतो. माझं नाव बालकृष्ण काशीराम पाष्टे, तालुका लांजा, जिल्हा RATNAGIRI.